नमस्कार विद्यार्थी मित्र हो, ChalaSareShikuya या education channel मध्ये आपले स्वागत आहे. हे चॅनलद्वारे आपण आपल्या विद्यार्थी मित्रांना काही महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन देतो की ती इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना येणाऱ्या एक्झामसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण आपल्या व्हिडिओमध्ये प्रत्येक पाठाचे विश्लेषण हे अत्यंत सोपे आणि सरळ शब्दात सांगतो. त्यासोबत आपण पाठाचे स्वाध्याय देखील सोडवून घेत असतो, ते देखील खूप सोपे आणि इझी लँग्वेजमध्ये तुम्हाला अंडरस्टँड होतील. विद्यार्थी मित्र, आधीच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक या पाठ्यपुस्तकाचे जे पूर्ण टॉपिक आहेत त्या टॉपिकचे आपण स्वाध्याय त्यासोबत स्पष्टीकरण देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ते देखील तुम्ही जाऊन चेक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या पाठ्यपुस्तकातील आपला आजचा जो टॉपिक आहे तो नववा टॉपिक आहे. त्या टॉपिकचे आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण पाहणार आहे. तर बघा, टॉपिकचे नाव आहे पाणी नक्की येते कुठून. तर आपणा सर्वांना माहिती आहे की आपल्या आजूबाजूला आपण पाहतो की विहिरीमध्ये पाणी असते, बोरवेल्स, नदी, तलाव यामध्ये पाणी असते हे आपण पाहतो. पण आपल्याला हे माहिती आहे का हे पाणी कुठून येते, तेच आपण आजच्या पाठामध्ये शिकणार आहे. ते इथे सांगा पाहू. खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यांचे उत्तरे निवडून योग्य चित्राजवळ चौकटीत राईट अशी खूण करा. चित्राशिवाय वेगळे उत्तर आल्यास रिकाम्या चौकटीत लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, तुम्ही पाणी कशातून पिता? तर बघा, याचे उत्तर आहे ग्लासमधून पितो. हे पिण्याचे पाणी कशात साठवलेले होते? तर बघा, हे पिण्याचे पाणी जे होते ते आम्ही जगामध्ये साठवलेले आहे. पिण्यासाठी साठवलेले पाणी कोठून आले असावे? तर बघा, पिण्यासाठी साठवलेले हे पाणी विहिरीमधून आलेले असावे. तर बघा, येथे आपण काही प्रश्न दिलेले आहेत आणि त्याची योग्य उत्तरे निवडून चित्राजवळील चौकटीत खूण केलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्र, येथे आपल्याला पिण्याच्या पाण्याची जी वेगवेगळी जी साधने आहेत ती दाखवलेली आहेत. त्यामध्ये आपल्याला विहीर आहे, त्यानंतर नदी आहे, त्यानंतर आपला हापसा आहे, कूपनलिका त्यानंतर येथे तलावातील पाण्याचे बाष्पीभवन होत आहे हे देखील पाहिले आहे. तर सांगा पाहू, पण हे पाणी कुठून येत असावे? या प्रश्नाचे उत्तर आहे पाऊस. आपल्याला सर्व पाणी पावसापासूनच मिळते. पाऊस पडल्यावर त्याचे काही पाणी जमिनीवरून वाहते, त्यामुळे ओहळ, ओढे, नद्या तयार झाले आहेत. पावसाचे काही पाणी खोलगट भागात साचते, त्यापासून तलाव तयार झाले आहेत. नदीचे वाहणारे पाणी भिंत बांधून अडवले जाते, त्याला धरण म्हणतात. पाऊस नसतो तेव्हा धरणाचे पाणी वापरता येते. पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते. हे पाणी काढण्यासाठी विहीर खणली जाते. हातपंप किंवा कूपनलिका वापरूनही हे पाणी काढले जाते. जमिनीतील काही पाणी काही ठिकाणी झऱ्यांमधून देखील बाहेर पडते. पाणी मिळवण्याची काही ठिकाणे निसर्गात आपोआप तयार होतात. विहीर, धरण यासारखी ठिकाणे मात्र माणसाने तयार केलेली आहे. पाऊस कमी पडला तर या ठिकाणांचे पाणी कमी होते. तुमच्या परिसरात, तालुक्यात किंवा जिल्ह्यात पावसाची ठिकाणे तुम्ही पाहू शकता. पाण्याची ठिकाणे सोबतचा जिल्हा नकाशात अभ्यासा व त्यावरील कृती पूर्ण करा. तर बघा विद्यार्थी मित्र, येथे आपण महत्त्वाचा पॉईंट पाहिलेला आहे की हे सर्व पाणी कुठून येते, तर हे सर्व पाणी आपल्याला पावसापासून मिळते. पाऊस पडल्यावर काही पाणी हे जमिनीवरून वाहते, त्यामुळे ओढे, नद्या, ओहळ तयार होतात. पावसाचे काही पाणी खोलगट भागामध्ये साचते, त्यापासून तलाव तयार होतो. आणि जे नदीचे वाहणारे पाणी असते त्या वाहणाऱ्या पाण्याला भिंत बांधून अडवले जाते आणि त्याला धरण असे म्हणतात. पाऊस नसतो तेव्हा आपण धरणाचे पाणी वापरतो. पावसाचे काही पाणी हे जमिनीत मुरलेले असते. हे पाणी काढण्यासाठी विहीर खणतात. काही ठिकाणी हातपंप किंवा कूपनलिका वापरूनही हे पाणी काढले जाते. जमिनीतील काही पा काही ठिकाणी झऱ्यांमधून देखील पाणी बाहेर पडते. पाणी मिळवण्याची काही ठिकाणी निसर्गात उपलब्ध आपोआप तयार होतात, तर काही ठिकाणी मानव स्वतः तयार करतो. त्यामध्ये धरण आहे, विहीर आहे. आणि पाऊस जर कमी पडला तर या ठिकाणचे पाणी कमी होते. न नदी कशी तयार होते व वाहते? पावसाचे पाणी डोंगरासारख्या उंच भागावरून सुद्धा पडते, ते उताराच्या दिशेने वाहते. अशा पाण्याचे असंख्य ओहळ एकत्र येऊन नदी तयार होते. नदी डोंगर, दऱ्या, पठार व मैदान यावरून वाहते.
जलरूपे. पाण्याचे प्रवाह व साठे ही जलरूपांचीच उदाहरणे आहेत. झ झरा, ओढा, नदी, तळे, जलाशय, खाडी, समुद्र, महासागर ही काही जलरूपे आहेत. भूरूपे. उंचवटा व खोलगटपणा यामुळे जमिनीला वेगवेगळे आकार मिळतात. पर्वत, शिखर, डोंगर, टेकड्या, पठारे, मैदाने, खिंड, दरी ही काही भूरूपे आहेत. माहिती आहे का तुम्हाला झरा कोठून येतो? पावसाचे पाणी जमिनीत मुरते. जमिनीवरील मातीच्या व दगडांच्या भेगातून ते खोलवर झिरपते. जमिनीखाली सुद्धा ते उंच भागाकडून कमी उंचीच्या भागाकडे वाहते. हे जमिनीखालचे पाणी काही ठिकाणी जमिनीतून बाहेर पडते, यालाच आपण झरा म्हणतो. तर बघा, येथे आपल्याला महत्त्वाचे पॉईंट्स दिलेले आहेत. नदी तयार कशी होते आणि वाहते कशी. तर बघा, पावसाचे पाणी डोंगरासारख्या उंच भागावरून सुद्धा पडते आणि ते उताराच्या दिशेने वाहते. अशा प्रकारचे असंख्य ओहोळ एकत्र येऊन नदी तयार होते. नदी, डोंगर, दऱ्या, पठार व मैदान यावरून नदी वाहत असते. जलरूपे देखील आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये सर्व पाण्याचे प्रवाह आणि जिथे पाणी साठते ही जलरूपांचीच उदाहरणे आहेत. नकाशाशी मैत्री. नकाशात आपल्याला जिल्ह्यातील जलरूपांची व भूरूपांची माहिती दिली आहे. जलरूपे निळ्या रंगाने दाखवलेली आहेत, भूरूपे वेगवेगळ्या रंगाने दाखवलेले आहेत. हे रंग भूप्रदेशाच्या उंचीनुसार दिलेले आहेत. बृहन्मुंबईच्या पश्चिमेला असणाऱ्या समुद्राचे नाव चौकटीत लिहा. तर बघा, बृहन्मुंबईच्या पश्चिमेला असलेला समुद्र जो आहे तो आहे अरबी समुद्र. नंतर आपल्या जिल्ह्यातील दोन टेकड्यांची नावे चौकटीमध्ये लिहा. तर बघा, इथे आपल्याला टेकडीसाठी जो हे दाखवलेले आहे घाटकोपर टेकडी, तुर्भे टेकडी. मिठी नदीचा मार्ग वेगळ्या रंगाने रंगवा. बृहन्मुंबईच्या तिन्ही बाजूंनी अनेक खाड्या आहेत, त्यापैकी सर्वात मोठी मोठ्या खाडीला चौकट करा. तर बघा, इथे आपल्याला ज्या खाड्या आहेत त्या खाड्या आपल्याला यामध्ये शोधून लिहायच्या आहेत. बृहन्मुंबईच्या तीनही बाजूंच्या खाड्यांचे नाव खाड्या आहेत. बृहन्मुंबईच्या तलावातील नावांना चौकट करा. तर बघा, बृहन्मुंबईमधील जी तलावे आहेत ती तलावे आहेत. तर बघा, नकाशावरून देखील आपल्याला खूप सारी माहिती मिळते. त्यामध्ये आपण येथे मुंबई बृहन्मुंबईचा नकाशा पाहिलेला आहे, तो देखील तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये या नकाशामधील क्वेश्चनचे ॲन्सर्स लिहून ठेवा. त्यानंतर बघा, नेक्स्टचा जो पॉईंट आहे तो आहे करून पहा. एकसारख्या आकाराच्या तीन बाटल्या घ्या. एक बाटली पूर्णपणे पाण्याने भरा. असे समजा की हे सर्व पाणी वापरले तुम्ही एकटेच आहात, म्हणजे संपूर्ण बाटलीभर पाणी तुम्हाला वापरता येईल. आता दुसरी बाटली भरा. असे समजा की हे पाणी तुमच्यासह वर्गातील आणखी एक मुलगा वापरणार आहे. पाण्याचे समान दोन भाग करा. आता तुमच्या वाटणीला किती पाणी आले ते पहा. हे पाणी पहिल्या वेळेपेक्षा कमी होते की जास्त होते? तर कमी होते. आता तिसरी बाटली भरा. असे समजा की हे पाणी तुमच्यासह वर्गातील चार मुलांना वापरणार आहेत. आता बाटलीतील पाण्याचे समान पाच भाग करावे लागतील. आता तुमच्या वाट्याला किती पाणी आले? पहिल्या आणि दुसऱ्या वेळेपेक्षा पाणी जास्त आले की कमी? कमी आले. असं असे का झाले याचा विचार करा. कारण इथे पाण्याची वाटणी झाली. एकटा असल्यामुळे एकट्याला सर्व पाणी मिळत होते, पण येथे जास्त वाटण्या झाल्यामुळे तेथे पाणी देखील सगळ्यांना समान द्यायचे म्हटल्यानंतर पाणी हे आपल्याला कमी आले. काय करावे बरे? राहुल आणि सगुणा खेळून आल्यावर हातपाय धुतात, पाणी पितात, रोज रात्री रोज सकाळी आंघोळ करतात, जेवण झाल्यावर ताटवाटी धुतात. पण हे करत असताना खूप जास्त पाणी वापरतात. तेव्हा त्यांना आई रागवते. त्यांना असा प्रश्न पडला की आता पाणी कसे जपून वापरावे? पाण्याचा जपून वापर करण्यासाठी तुम्हाला चांगल्या सवयी तुम्ही त्यांना सुचवाल. तर बघा, आम्ही त्यांना पाण्याचे महत्त्व समजून सांगू. आम्ही त्यांना सांगू की पाणी हे जपून वापरावे, कारण आपण सर्वांनी जर जास्त पाणी वापरले तर आपल्या सर्वांना पाणी मिळणार नाही. त्यामुळे पाण्याचा वापर हा आपण जपून करायला पाहिजे, हे नेहमी लक्षात ठेवा. पावसाचे पाणी साठवले तर मौसिनराम व चेरापुंजी ही जगात सर्वात जास्त पाऊस पडणारी ठिकाणे आहेत. ती भारतात आहेत. उन्हाळ्यात मात्र तेथे पाण्याची कमतरता असते. आपल्या कोकणातील भागातही असेच घडते. जरा डोके चालवा. पावसाचे पाणी साठवले तर ते नंतर वापरता येईल का? पावसाचे पाणी तुम्ही कसे साठवाल? फक्त माणूस पाणी सर्व वापरू शक लागला तर इतर सजीवांचे काय होईल? तर बघा, पावसाचे पाणी साठवले तर ते नंतर वापरता येईल का? तर हो, पावसाचे पाणी साठवले तर ते आपल्याला पुढील काळामध्ये ज्यावेळेस पाऊस नसेल त्यावेळेस आपण ते पाणी वापरू शकतो. आणि हे पाणी आम्ही घरामध्ये जे मोठे मोठे बॅलर्स असतात ते बॅलर भरून वापरू. त्यानंतर माणसाने जर सर्व पाणी वापरले तर इतर सजीवांचे काय होईल? तर बघा, माणसाने सर्व पाणी वापरले तर इतर सजीवांना पाणी मिळणार नाही, त्यामुळे ते जगू शकणार नाहीत. माहिती आहे का तुम्हाला, दूर अंतरावरच्या विहिरी, तलाव, पाण्याच्या टाक्या इथून घरी पाणी आणण्यासाठी नळमार्गाचा वापर करतात. हे पाणी काही ठिकाणी टँकरने आणले जाते. तर बघा, इथे चित्रामध्ये दूर अंतरावर विहीर, तलाव, पाण्याच्या टाक्या असेल तर ते घरी पोचवण्यासाठी टँकरचा वापर करतात, हे आपल्याला दाखवलेले आहे. आपण काय शिकलो? आपल्याला मिळणारे सर्व पाणी पावसापासून मिळते. पावसामुळेच नदी, तलाव, झरे इत्यादी तयार होतात. नदीची सुरुवात डोंगरासारख्या उंच ठिकाणी होते व ती उताराकडे वाहते. पावसाचे पाणी साठवणे आवश्यक असते. शिक्षकांसाठी जिल्ह्याचा नकाशा पाठात दिला आहे, त्यावरून कृती काळजीपूर्वक करून घ्या. शाळेत असताना शाळेत असलेल्या जिल्ह्याचा मोठा नकाशा यासाठी जरूर वापरा. स्वाध्याय थोडक्यात उत्तरे लिहा. तुमच्या घरी पाणी कुठून आणतात? तर बघा, आमच्या घरी पाणी हे आम्ही कूपनलिका तसेच बोरमधून आणतो. त्यानंतर नदी, विहिरी, झरे, तलाव यांना पाणी कशापासून मिळते? पावसापासून. पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल? तर बघा, पावसाचे पाणी आपण साठवले पाहिजे, ते आपल्याला परत उपयोगाला येईल. व्हिडिओला लाईक करा. Thank you.